नमस्कार, कोण आले लाईव्हला? एक आलेलं ते पण गेलं. एक तर मी इथे दिवसांनी आले लाईव्ह. बोला, कोण आलंय लाईव्हला?
म्हणून लाईव्ह वाटत नाही. व्हिडिओ बरे आपले. व्हिडिओ टाकले की व्ह्यू पण भेटतात आणि लाईव्ह आलं तर पब्लिक हे असं. कमीत कमी 4-5 महिन्यानंतर मी लाईव्ह आले. बोला सगळ्यांनी. आता लाईव्हची रुटीन तुटले, त्याच्यामुळे पब्लिक येत नाहीये पहिल्यासारखे. व्हिडिओ तर बघतात. काल मला इन्स्टाला भरपूर लोकांनी पर्सनली मला कमेंट केली की ताई तू हल्ली लाईव्ह येत नाहीयेस, लाईव्ह येत नाहीयेस. म्हणून आज वेळ काढला आणि म्हटलं चला लाईव्ह घेऊया. ते एकही जण नाहीये अवेलेबल आणि म्हणतात आम्हाला लगेच तुझा मेसेज येतो, तू लाईव्ह आलीस की. कदाचित कामात असतील, ठीक आहे. पण नंतर हा व्हिडिओ बघा लाईव्हचा अपलोड झाल्यानंतर. आणि आता कमेंट करू नका की ताई तू लाईव्ह येत नाहीस. आलेले तुमच्यासाठी, पण तुम्ही लोक अवेलेबल नव्हतात. मी जेव्हा फ्री आहे तेव्हा तुम्ही बिझी आहात. खूप दिवसांनी आज आलेले, पण ठीक आहे. आता पहिल्यासारखे पब्लिक लाईव्हला येत नाही, कारण की व्हिडिओ जास्त आता व्हायरल होतात, त्याच्यामुळे व्हिडिओंना पाहिजे असं व्ह्यू भेटतं. त्याच्यामुळे मी लाईव्ह अवॉइड केलं आहे, लाईव्हला येत नाही. तर रिझन मी प्रत्येकाला मेसेजवर किती जणांना देऊ, त्याच्यामुळे मी म्हटलं चला एक लाईव्ह घेऊया आणि त्यातच सांगूया की हल्ली लाईव्ह मी का येत नाही. हल्ली लाईव्हमध्ये व्ह्यू येऊ नाही येऊ माहीत नाही, पण रोज लाईव्ह येणं पॉसिबल होत नाही माझ्याच्याने. आणि व्हिडिओ बऱ्यापैकी व्हायरल होतात, त्यातनं मला जे व्ह्यू भेटायला पाहिजेत ते भेटतात मला आता त्यात. पहिलं कसं व्हिडिओला, शॉर्ट व्हिडिओला व्ह्यू कमी भेटायचे म्हणून लाईव्ह यायचे मी कंटिन्यू. आता व्ह्यू त्यातून भेटतात, मग लाईव्ह वेळ नाही भेटत, कारण की व्हिडिओ करायला लागतात तसे, त्याच्यामुळे. तर मला इन्स्टाला भरपूर लोकांनी कमेंट केलेली, म्हणून मी आज लाईव्ह आले आणि सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिलेत. सो तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटले असतील की मी लाईव्ह का येत नाही. तर नक्की हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर नक्की सगळ्यांनी बघा. आता तर लाईव्हमध्ये तुम्ही लोक अवेलेबल नाही आहात, नाही तर मग बोलत असतात की आम्हाला तुझा मेसेज लगेच येतो, नोटिफिकेशन लगेच येतं तू लाईव्ह आलीस की. पण आता तुम्ही बिझी असाल म्हणून कदाचित बघत नसाल. हाय. तर नंतर नक्की बघा. फेरोज, हाय फेरोज, बोलिए कहाँ से हो आप?
एक जण कोणतरी हाय केलं बाबा. नाशिक. मराठी का हिंदी? नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ असतात माझे मराठीमध्ये, तर आवडले तर नक्की बघा. आणि लाईव्हला लाईक करा. हिंदी ओके, मग मराठी व्हिडिओ बघत नसाल. मराठी भी आती है. ओके. झाला चाय नाश्ता सायंकाळचा? लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच करा. हाय, कैसी हो आप? बहुत दिनों के बाद मैंने भी लाइव लिया है क्योंकि मुझे इंस्टा पे बहुत लोगों के मैसेज आ रहे थे, दीदी आप लाइव नहीं आ रहे हो, आप लाइव नहीं आ रहे हो, क्यों नहीं आ रहे हो? हर किसी को तो मैं कमेंट नहीं कर पाती थी, इसलिए मैंने सोचा चलो एक बार लाइव ही लेके सबको बता देती हूँ कि अभी जितने चाहिए उतने व्यू तो शॉर्ट वीडियो से मिल रहे हैं, तो इसके लिए मैं लाइव नहीं आ रही हूँ. लेकिन आज वक्त निकाल के बोली चलो सबके सवालों का जवाब देती हूँ. इंस्टा पे ही लाइव जाना चाहती थी लेकिन नेटवर्क इशू बहुत था उधर, पब्लिक बहुत ज़्यादा आती है यार उधर. Thank you. बच्चों को लेने नहीं गए आप? अभी तक्ष का मैंने स्कूल फिर से चेंज कर दिया, जहाँ पर आपको पहले बोला था ना डाला है, जहाँ पर बस बीस लगानी लगानी थी, अब वहाँ से भी चेंज करके जिधर रह रही हूँ उधर ही डाला है. उधर एक रुपया भी फी नहीं है, कुछ नहीं है, गाड़ी भाड़ा नहीं, कुछ नहीं, अकेले जाता है अकेले आता है, इसलिए मैं पूरा टाइम घर पे ही रहती हूँ अभी. तक्ष का स्कूल चेंज कर दिया. वीडियो बन गए आज के? जा रही हूँ. ओके, तक्ष भी आएगा अभी, 5 बजे छूटेगा, मैं उसी का इंतजार कर रही थी, सोचा तब तक टाइम है लाइव ले लेती हूँ. ठीक है, ठीक है, जा लो.
बोला, अजून कोण कोण आहे लाईव्हमध्ये? कोण बोलत नसेल तर बंद करू का? मला जो मेसेज द्यायचा होता तो मी ऑलरेडी दिलेला आहे. तर नक्की नंतर अपलोड झाल्यानंतर हा लाईव्ह नक्की सगळ्यांनी बघा. आता मी बंद करते, तसंही कोणी बोलत नाहीये. उगाचच असं बसून राहते आणि नेट खर्चण्यात काय मतलब आहे, त्यापेक्षा व्हिडिओ टाकलेत ते बघा, सगळ्यांनी एन्जॉय करा आणि नक्की नवीन नवीन व्हिडिओंना कमेंट करत राहा की माझे व्हिडिओ कसे आहेत, कुठल्या कंटेंटमध्ये तुम्हाला बघायला जास्त आवडतात, की हा चांगला बनला आहे, हा वाईट बनला आहे, ताई हे व्हिडिओ कर नाही तर हे करू नको, हे प्लीज मला कमेंट करून सांगा. चला, बाय बाय.